भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी केलेला प्रवास आणि त्यांना आलेला प्रचाराचा अनुभव आज आपण त्यांच्या घरून जाणून घेणार आहोत, त्यांच्या पूर्ण कुटुंबासह. आप्पा, काय सांगाल, ज्यावेळेस तुम्ही वाशिंदला निर्धार मेळावा केला तिथून आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
नक्कीच खूप एक वेगळा अनुभव होता. गेले पंधरा वर्षे सामाजिक काम करत असताना, राजकीय काम करताना एक वेगळा आनंद मिळत होता. गावोगावी, गल्लोगल्ली, घरोघरी खूप आदराने समाज बघत होता का गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये या लोकसभा क्षेत्राचे जे प्रश्न सुटले नाहीत, उदाहरणार्थ शहापूर मुरबाडे पिण्याचं पाणी पुरवणं, वाडा पिण्याचं पाणी मुंबईला पुरवणारा तालुका, तिथे पाण्यापासून वंचित असणारे लोक, शेतकरी बांधवांच्या लाईन अपूर्ण आहेत, रेल्वेचे प्रश्न, अनेक प्रश्न, दवाखान्याचे प्रश्न, का वैद्यकीय व्यवस्था कुठेही नाही. भिवंडीच्या इंदिरा गांधी रुग्णालयात सदा एम डी फिजिशियन नाही, पिडियाट्रिशियन नाही, गायनायक नाही, सर्जन नाही. या लोकसभा क्षेत्रात सध्या डोळ्याचं ऑपरेशन करणारं एकही रुग्णालय नाही, बाकी तर इतर सोडूनच द्या. त्याचबरोबर शिक्षणाची झालेली दुरावस्था, एकही एज्युकेशन हब नाही. नगरपालिका किंवा जिल्हा परिषद या शाळेमध्ये तुटपुंजा शिक्षक वर्ग, त्याबाबत कोणीही लोकप्रतिनिधी गांभीर्याने लक्ष न देत असल्याने अनेक शिक्षकांच्या समस्या असताना त्या सोडवण्यासाठी कोणीही नव तयार नव्हते. खूप आनंद मिळत होता. शेतकऱ्यांचे प्रश्न होते, शेतकऱ्यांशी चर्चा करण्यात आनंद मिळत होता. शेतमजुरांशी असेल, उद्याला अर्थ याची मोहने येथील मिल बंद पडलेली आहे, त्या मिलचा प्रश्न ऐरणीवर होता. तिथे चाळीतील पापड लाटणाऱ्या तायांचा प्रश्न विषय वेगळा होता. बदला बदलापूर शहरात गेलं तर वैद्यकीय दुरावस्था, का अगदी सोनोग्राफी निघत नाही, शहर इतकं वाढतंय, पिण्याच्या पाण्याची प्रचंड बकाळ अवस्था, नियोजनाचा अभाव. कल्याण स्टेशन परिसरात गेल्यानंतर गेले अनेक वर्ष जे काम सुरू आहे स्टेशन परिसरात ट्रॅफिकचा खोळंबा. अगदी जोशीवाड्यात गेल्यानंतर तिथल्याही आज्यांनी सांगितलं का आमच्याकडे कुठलीही सुधारणा झालेली नाही. जर ठाण्याला मुंबईला एसी बस फिरू शकतात तर आमच्याकडे साधी बसही काय येऊ शकत नाही. फक्त बिल्डर्स लोक वाढवायचं काम केले लोकप्रतिनिधींनी, बाकी सामान्य माणसाला जगण्याचं मुश्किल करून टाकलं. आमची मुलं आम्हाला सोडून चांगल्या सोसायटीत गेले, आम्ही ते वाडे सोडून जाऊ शकत नाही. इतकंच काय तर अनेक नद्यांपासून नद्यात सोडलेली कंपन्यांची दुर घाण, त्याच्यामुळे दुर्गंधीचा सामना करावा लागतो. खड्डेमय रस्ते, भिवंडी तर अत्यंत दुर्मय अवस्था, का कसे लोक जगतात समाज बांधव परमेश्वराला माहिती. का पिण्याच्या पाण्याची नाही, आरोग्याची नाही, शिक्षणाची नाही, रस्ते नाही, लाईट नाही, कुठल्याही प्रकारे टोरॅन्टोने हैराण केलेलं आहे. अशा विविध समस्या. खारबाव भागात गेल्यानंतर रेतीवाले बांधवांच्या समस्या दिसल्या का जिथे इंग्रजांपासून कायदा आहे का बुडून रेती काढण्याची, पण त्यांना बंद केलं जात आहे आणि अनधिकृतपणे अनेक डोझर चालू होते, का जे धनदांडग्यांचे डोझर चालू होते, का जिथे हजारो हजारो ब्रास दररोज रेतीचं उत्खनन चालू होतं. म्हणजे एका बाजूला सामान्य माणसाच्या पोटाला बंद केलं, पोट जगण्याचं बंद केलं, आणि एका बाजूला मोठमोठे धनदांडग्यांचे डोजर चालतात सत्ताधीशांच्या अधिकाऱ्यांनी. तिथल्या महिलांनी सांगितलं का आम्ही आमच्या समस्या मंत्र्याकडे मांडायला गेलो होतो, मंत्री म्हणतो मी केंद्रातला मंत्री, राज्याच्या समस्या नाही, आता बघूया मत मागायला कसा येतो तो आमच्याकडं. अशा प्रकारे त्यांनी चांगल्या प्रकारे हे सांगितलं का येऊ द्या आता कसं कोण येत होतं.
विविध भागामध्ये समस्यांचा जो बाजार आहे तो जनतेने आमच्यासमोर मांडला आणि एक आशेचं किरण त्यांना वाटलं का बाबा, उदाहरणार्थ खारबाव गावातले दोन एक एक्स मिलिटरीमनची मुलं आपल्याकडे एम बी बी एसला गेलेले आहेत. जवळजवळ आठ हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. पंचेचाळीस वाचनालयामधून अनेक विद्यार्थी घडतायत. आठ सी बी एस ई स्कूलमधून घडतायत. एक हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर तीन आरोग्य क्लिनिक आहे. गावोगावी वार्डा वार्डात मेडिकल कॅम्प घेऊन आपल्या बांधवांना वाचवलं जातं. यामुळे प्रत्येक शाळेमध्ये वही जाते. त्यामुळे समाजाला खूप अपेक्षा होती आणि त्या अपेक्षा त्यांनी मांडून दाखवल्या.
नक्कीच आप्पा, प्रचारादरम्यान आपला एक व्हिडिओ व्हायरल होत होता भिवंडी आगाराचा, महामंडळ एस टीचा डेपोचा, काय त्याचं तुम्ही नेमकं त्यावर कुठला अँगलने बघणार?
नक्कीच बघणार का ज्या मूलभूत सुविधा आहेत. आज बसमध्ये आपला सामान्य माणूस जातो, राज्य शासनाने पन्नास टक्के सूट दिले महिलांना किंवा मोफत तिकीट दिले, पण त्या बस थांब्यावरती साधे टॉयलेटची व्यवस्था नाही. त्या बस थांब्यावरती कर्मचारी आमच्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी निवासाची किंवा त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था नाही. जेंट्स मंडळी त्यांना पिण्याचं पाणी नाही, इतकी दुरावस्था, आंघोळीला पाणी नाही. ही भयानक अवस्था दिसली, प्रचंड दुर्गंधी दिसली. आज तागायत मला वाटत नाही का कुठल्या आमदार खासदारांनी तिथे भेट दिली असेल. ज्यामधनं आमचा सामान्य माणूस प्रवास करत असतो, ज्या साधनामधून सामान्य माणूस निगडीत असतो, त्याची ही अशी परिस्थिती. अशा प्रकारे सर्वच बस स्टेशन थांब्याची अवस्था आहे आणि प्रवासी तास तास दीड दीड तास वाट बघत असताना आम्हाला दिसलं का ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पुरवण्याचं काम केलं पाहिजे शासनाने. आणि मी नक्कीच सांगतोय का मी निवडून आल्यानंतर प्रत्येक बस स्टँड हे सुशोभीकरण असेल, वायफायची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची असेल, महिलांसाठी विशेष कक्ष असेल की जिथे आमच्या लहान लहान बच्चू घेऊन तयार असतील तर त्यांना बसण्याची व्यवस्थित व्यवस्था असेल, अशा प्रकारची व्यवस्था करू. इतकंच नाही तर रेल्वे स्टेशनवरही आमच्या भगिनी लहान मुलांना घेऊन जात असतील तर त्यांच्यासाठी विशेष कक्षाची निर्मिती असेल.
नक्कीच मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा आपण त्या आप्पांची आई आहेत त्यांच्याशी जाणून घेणार कसा त्यांचा अनुभव होता. आई काय सांगाल, आप्पा ज्यावेळेस प्रचाराला जायचे तुमचा अनुभव कसा काय?
आप्पा प्रचाराला जायचे आणि म्हणजे आनंद तर होताच आणि पहिलं पाऊल टाकलंय आप्पा यशस्वी होणार. आणि मी पासष्ट वर्षाची बाई असताना पण आप्पाचे प्रचाराला मी जायची. मला एवढा म्हणजे आनंद व्हायचा का मी एक दिवस तरी भिवंडीत प्रचाराला जाईन. पण जा- गेल्यानंतर एवढी मुसलमान लोक एवढी भारी भेटली ना का ती एकच जबानी सांगायची, घाबरू नको, आम्ही मत फक्त आप्पांनाच देणार.
नक्की त्यांच्या आईला पण आनंद भरपूर झाला होता, त्यांनी सुद्धा प्रचारामध्ये सहभाग घेतला होता. त्यांची एक मुलगी आहे ती सावलीसारखी आप्पांच्या प्रत्येक सभेमध्ये होती, तिला आपण पाहिलं होतं. आपण ते जाणून घेऊयात. दीदी काय सांगशील, तू आप्पांच्या जोडीला प्रत्येक वेळेस सभेला होतीस, प्रचाराला तुझा अनुभव काय होता?
खूप छान वाटत होतं. आप्पांसोबत फिरताना लोकांचं त्यांच्या प्रती प्रति प्रेम बघून खूप चांगलं वाटत होतं.
नक्कीच आपल्या जोडी तशात मोनिका ताई आहेत, मोनिका ताई जाणून घेणार आहोत आपण. मोनिका ताई काय सांगाल, ज्या प्रचाराचा तुमचा अनुभव कसा असेल?
प्रचारादरम्यान आम्ही एकच सांगत होतो की पंधरा वर्ष काम करून हा उमेदवार मतं मागतोय, बदल्यात काय मागतोय तर मत मागतोय, एक मत मागतो तेही आपल्या विकासासाठी मागतोय, आपल्या शिक्षणासाठी मागतोय, आपल्या आरोग्यासाठी मागतोय, आपली प्रत्येक अडचण सोडावी याच्यासाठी मागतोय. दोन उमेदवार बलाढ्य श्रीमंत जरी असतील पण जे आपल्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवार सांबरे साहेबांनी केलं हे आजपर्यंत आपल्याकडे कोणीही आलेलं नाही किंवा कोणीही केलेलं नाही, तर त्या कामाला मत द्या, त्या माणसाला मत द्या. कारण ही व्यक्ती एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका कंडक्ट एस टी कंडक्टरचा मुलगा आहे, सामान्य घरातला आहे, तुमचा आमचा भाऊ आहे, या हिशोबाने आम्ही मत मागत होतो. पण माझ्याबरोबर असंख्य भगिनी, असंख्य बांधव, अगदी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आजोबापासनं तर घरात असलेला सात आठ वर्षाच्या मुलाला जरी कोणी सांगितलं का मतदान कोणाला करायचं तर तो सांगायचा नाही नाही निलेश सांबरे साहेबांना करायचं, ते मला वह्या देतात. या हिशोबात जनतेचा प्रतिसाद होता आणि खूप आनंद वाटत होता का आम्ही काय कमावलं, तर आम्ही हे पंधरा वर्षात कमावलं, सोन्यासारखी माणसं कमावलेत.
नक्कीच सोन्यासारखी माणसं कमवली. अ, भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आज यांच्या आपण सहकुटुंबातून घेतलेली मुलाखत. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.